Js त्र्याण्णव झिरो पाच हा वाण अत्यंत कमी कालावधीमध्ये साधारण नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीस येतो. फुलं साधारण चाळीस दिवसाच्या दरम्यान लागतात. फुलांचा रंग जांभळा असून उत्कृष्ट उत्पादन देणारा वाण आहे. साधारण एकरी बारा ते तेरा क्विंटलपर्यंत उत्पादन देतो. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही विभागासाठी शिफारस केलेला वाण आहे. या वाणाचे एकरी बियाणे साधारण तीस किलो पेरणीसाठी योग्य आहे. तसेच बीज प्रक्रिया करूनच या वाणाची पेरणी करावी. खोडकूज, मुळकूज तसेच येलो मोजाईक यासारख्या किडीसाठी, रोगासाठी प्रतिबंधक आहे. ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस या वाणाची लागवड विशेष मराठवाड्यातील शेतकरी बांधवांनी करावी. या वाणाची लागवड करण्यासाठी जमीन मध्यम भारी आणि भारी असणं गरजेचं आहे. शक्यतो हलक्या जमिनीमध्ये या वाणाची पेरणी करू नका. मित्रांनो, अत्यंत उत्कृष्ट उत्पादन देणारा वाण आहे. एकरी साधारण बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत हा वाण उत्पादन देऊ शकतो. मित्रांनो, या वाणाची पेरणी करण्यासाठी तुम्ही साधारण पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर या अंतरावर पेरणी करू शकता. एकरी तीस किलो बियाण्यांचं प्रमाण वापरायचं आहे. पेरणी करण्याअगोदर बीज प्रक्रिया नक्की करा. हा वाण खोडकूज, मुळकूज तसेच येलो मोजाईक यासारख्या रोगासाठी, किडीसाठी प्रतिबंधक आहे. मित्रांनो, या वाणाचे पाने लांब असतात, त्यामुळे प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगली होते, हवा खेळती राहते आणि शेंगाचं प्रमाणही चांगलं लागतं. बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा लागत असल्यामुळे हा वाण उत्पादन चांगलं देण्यासाठी ओळखला जातो.